ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलउद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. <clears throat> मंडळी, आज विषय घेतला आहे की लग्न आणि लग्न जमतंय, मोडतंय, लग्न झालं तरी बायको नांदत नाही, या विषयावर बोलणार आहे. तर हा विषय का सांगायचा तुम्हाला, तर अशा बऱ्याचशा भानगडी येतात. तर आपल्याकडे आलेली एक केस सांगतो तुम्हाला. <clears throat> त्या मुलाचं लग्न म्हणजे पहिलं जमल्यालं मोडलं, आलं लक्षात. दुसरं लग्न झाल्यानंतर वर्ष 6 महिन्यातच बायकोनं घटस्फोट मागितला आणि तिसरीनं निघून गेली. म्हणजे तिने घटस्फोट नाही, पण ती निघून गेली समजा. आता हे असा प्रॉब्लेम. तर त्या संदर्भात आपल्याकडे एक माणसं आले होते, ते मुलांचे आई वडील, मुलगा वगैरे. कशासाठी आले होते की असं का होईल यासाठी. तर असं का होईल, तर काही दोष आहे का, काही प्रॉब्लेम आहे नेमका दुसरा कुठला काय आहे का, कुणी करणी केली का, कुणाला रुजत नाही का, या संदर्भात विचारायला. यावर काय पर्याय ते आपण काय करतो, सर्व गोष्टी पाहतो, दोष. मग मी पत्रिका पाहिली, पत्रिकेमध्ये कुठेही दोष दाखवत नाही, कुठलं काही नाही. <clears throat> मुलांचा लग्नाचा योग आहे, सगळं आहे, सर्व दाखवतं, व्यवस्थित आहे. मग हे असं का होतं? असं ज्या वेळेस होतं त्यावेळेस आपण इतर काही गोष्टी पाहतो. त्याच्या घरातील माणसं कशा स्वभावाची आहेत हे पाहतो.
आणि चर्चा करत करत मी केव्हा काय कॅप्चर करतो त्यांचे म्हणणं बोलणं ते त्यांना बी कळत नाही नेमकं. मी बोलत राहतो, बोलत बोलतच काय कसं आहे स्वभाव यांचं काय नेमकं. मग अशा गोष्टीतून मला जाणीव झाली, ज्यावेळेस त्यांच्याशी बोलत राहिलो त्यावेळेस असं जाणीव झाली मला की हा जो मुलगा आहे तो प्रत्येक गोष्टीला मम्मी न पप्पा, म्हणजे स्वतःचे निर्णय तो घेण्यास असमर्थ होता. भला शिकल्या सवरलेला सगळं काम करणे त्याच्याबद्दल दुसरा कुठलाही प्रॉब्लेम नव्हता. पण अति आई वडिलांना मान सन्मान करणाऱ्यापैकी होता. म्हणजे जे मम्मी पप्पा करतील तेच पर्वेकार, मुलगी पसंत करायची त्यानेच करायची, म्हणजे जे काय जे असेल ते सर्व काही सर्वस्व हा मुलगा त्या आई वडिलावर लोपत होता, स्वतःच काही त्याच्यात निर्णय घेत नव्हता. हे त्यातला मेन पॉइंट होता एक. ठीक आहे, <clears throat> आपण आई वडिलांना मान सन्मान द्यावं, सगळ्या गोष्टी कराव्यात, मीही त्याच तत्वाचा आहे, पण काही गोष्टी ही स्वतः करायच्या असतात. लग्न ही स्वतःला करायचं असतं, बायको स्वतःला सांभाळायची असते. लग्न करून मुलगी ती काही त्यांची बायको नाही आहे बापाच्या मैच्या त्यांचं कुणाची, ही तुझी बायको आहे, ही त्याला समजत नव्हतं. हे पाहिलं. मग चर्चेतून हे असं का झालं, पूर्वी कसं झालं, काय झालं, मग कशाने गेले काय, असं सर्व चर्चेतून चर्चे सर्व काही दोष ही मुलीकडे देत होते. आम्हाला भेटलीच नाही चांगली, भेटलीच नाही.
ओंकारेश्वर देवताय नमः.
आणि भेटली नाही चांगली, भेटली नाही चांगली ही बघितलं. पण योगायोग असा असतो की आपण ज्यावेळेस त्या मुलीचे मग तुमच्याकडे ते पूर्वी असलेली पत्रिका वगैरे असेल का नाही असं तसं मग बघतोच ना, मग कशामुळे गेलं त्या मुलीच्याकडं बघितले, कारण त्यांच्याकडे ज्यावेळेस लग्न होतं त्यावेळेस घेतलेलं असतातच.
देवताय
आता व्हॉट्सअप आहे, सगळंच आहे, सगळं मोबाईलमध्ये राहतं, ते बघितलं ते पण. तर त्या मुलीमध्ये सुद्धा कुठलाही दोष नव्हता, ते कुठलाही दोष नव्हता, त्याच्या पत्रिकेत दोष नव्हता. <clears throat> दोष होता फक्त ह्या लोकांमध्ये. ही नको तेवढ्या गोष्टी त्या मुलीवर लादत असत. त्यामुळं ती मुलगी कुठलीही असली तरी नाही राहू शकत ना. सर्व काही दोष ह्या मुलीचेच आहेत, सर्व काही आहे ते मुलीचे माणसंच खराब आहेत, कुठं काहीच आहे असलं तसलं, ही मुलगी बरोबरच नाही, ह्या गोष्टी तिच्यावरती सारखं बोलत राहायची ते.
मग कोण राहायला लागलं हो आजकाल? नाहीत राहतो असे, नाहीत राहत कुणी. ठीक आहे, तो नवरा म्हणतो काही, नवऱ्याचं त्यांचं जमतंय का? त्यांचं जमणं महत्वाचं आहे, तुमचं जमणं काही तेवढं महत्वाचं नाही, कारण त्याला जीवन तिच्याबरोबर काटायचंय. <clears throat> तिच्याबरोबर, आणि बायको ही त्यानं केलेली, त्याच्यासाठी ते ठीक आहे. तुम्हाला नाही सेवा एवढं करत तर ठीक आहे, असू द्या ना. मग तुमच्या सर्व सेवा तिनं कराव्यात ही अपेक्षा जास्त नाहीत करत मुली आजकालच्या, ही समजून घ्यावं लागतं आपण. तर ह्या चुका, सर्व काही चुका ही आईवडिलांच्या होत्या आणि मुलगा तो आईवडिलांचंच ऐकत होता, हे त्यातलं एक मेन कारण होतं, ह्यात दुसरा कुठलाही दोष नव्हता. तर हे सांगायचंय का की तुमच्याकडे सुद्धा अशा लोक आहेत की जेणेकरून मुलं लग्न करतात, लग्न केल्यानंतर आई वडिलांचंच ऐक, तिनं आईनं असं म्हणून तीच करावं, नवरा सगळं त्या आईवडिलांचंच ऐकतो, त्याच्यामुळे या दोघांमध्ये असं होतं. ऐका ना, ऐकायचं नाही असं नाही, पण आईवडिलांचं ऐकून मुलीला त्रास देणं, तिला त्रास देणं, मग ह्या दोघांच्या संसारामध्ये खूप म्हणजे वाईट परिस्थिती होती, घटस्फोट होतात, काही होतात भानगडी. मला ही एकच ही केस नाही, अशा बऱ्याच केसी आल्यात की आईवडिलांचा मुलगा ऐकतो आणि बायकोला त्रास देतो, ह्यामुळं त्यांचे संसार मोडलेत. पाठीमागे एक केस होती की तो मुलगी म्हणजे त्या मुली म्हणजे आईचं ऐकत, मुलगा आईचं ऐकत असे, अति आईचं, आणि त्यामुळं ह्या दोघांमध्ये ते आता ती सांगायसारखी गोष्ट नाही. तो मुलाला ती आई त्याला म्हणजे समजा जी आपल्या विवाहात झाल्यानंतर विवाह वैवाहिक संबंध सुद्धा ठेवू देत नव्हती, एवढं बेकार कार्यक्रम होता. त्या मुलीनं खुद सांगितलं की असे करते म्हणली. मग काय हे असं, मग कोण आता लग्न कशासाठी केलंय हे पण त्यांच्या लक्षात येत नाही. असे मुलं आई वडिलांचं ऐकतात, आईचं ऐकतात आणि आपला संसार उद्ध्वस्त करतात. मग कोण बाई राहायला लागली, कोण मुलगी राहिली त्यांच्यापाशी? आणि म्हणायचं पुन्हा काहीतरी दोष आहे आमचा, काहीतरी दोष, कुणीतरी आम्हाला करणी केली, कुणीतरी काहीतरी केलंय म्हणून आमच्यात सून टिकत नाही, होत नाही. अरे अदुगर समजा एक आहे, ठीक आहे, पहिली एक सून टिकली नाही, दुसरीच झालं ठीक आहे, तिसरी बी जाते, म्हणजे काय नेमकं ही?
सगळ्या सुना तुमच्या खराब आहेत का? नाही. एखादी असेल, पहिली असेल, जी काही दुसरी बदलली, तुम्ही दुसरी केलं तरी ती तसं राहते नाही. हां, तुम्ही तीन तीन बी करता तरी बी तुमची पशी मुलगी राहत नाही ती. मग ही दोष इतर नाही तर हे दोष तुमचा आहे. त्यांच्या डोक्यात दुसरंच असतं की कुणीतरी आमचं भावकी आम्हाला दुखवित, अगर त्यांना देखवत नाही आमचं, म्हणून ही आमचा संसार ह्या मुलाचा टिकू देना गेली असं होईल. ही चुकीची गोष्ट आहे. प्रथम आपण सुधरा. नेमकं आजकालच्या मुली कशा आहेत याचा विचार करा. नवऱ्यापुरतं बघता, ठीक आहे, बघू द्या, त्यांचा संसार सुखाचा होऊ द्या, एवढंच डोक्यात घ्या ना. तुम्ही कशाला लुडबुड करता त्यांच्या संसारामध्ये? नाही विचार, ठीक आहे, आजकालचा जमाना आहे तसा, त्या त्या काळानुसार त्यांना चलू द्या ना. आणि ठीक आहे, तुम्ही जोपर्यंत लग्न केलं नव्हतं तोपर्यंत तुमचं ऐकत होता, तुम्हीच होता त्याच्या मागं पुढे सगळं त्याची देखरेख करायला. पण आता बायको आली, त्याचं ती बघल ना. ती काही करायली स्वयंपाक, काही अगर हे काय कर नको, त्याला ते आवडत नाही, तुला हे असं करते. अगं बाई, ती आता बघन तिचा नवरा आणि तो ती बघतील त्याचं काय करायचं, काय आवडतं नाही आवडतं. करू दे ना तिला, करू दे ना काय करायचं. तिचा नवरा ती बघून घेतील ते दोघं जण. नाही त्याला नाही, त्याला हे नाही आवडत, त्याला नाही ते आवडत, त्याला नाही माझ्या हातचं त्याला आवडत. अगं बाई, तुझ्या हातचं सगळं खाल्लं त्यानं आतापर्यंत, त्यानंच खाल्लंय, पण हिच्या बी हातचं खाऊ दे, सवय लागू दे ना. सवय लागू दे तिला. ते काही करायली हे टक लावायचं. त्याला तिला सांग ना मग गपचिप की त्याला हे आवडत, तू कर, गपचूप करून दे त्याला, हे करून दे. आणि ते पोरगं बी काय मूर्खवणी म्हणणार, नाही नाही माझ्या आईला खूप सुंदर नको बाबा, तुझी आई खूप सुंदर करते, पण आता बायकोचं शिक तू खायचं करीत होती, ठीक आहे, तुला संसार टिकवायचा आहे का नाही सांग. तुला बायको जर नांदवायची असेल तर तिला थोडंसं प्रेमानं घेणं, हो खूप आईसारखी करतीस तू पण, असं म्हणणं काय बिघडतं का? आईसारखी करतीस तू, खूप छान करतीस, नाही आलं तर चुकलं तरी थोडं असं ऍडजस्ट करून नेते, तिला हुरूप येईल, ती राहील तुझ्यापाशी. नाही नाही तुला येतच नाही, माझी आई अशीच करते, तुला हे जमतच नाही, माझी आई अशीच करते, माझी आई किती हे करते. अरे बाबा ठीक आहे, तू ती गावनी लागते, बायांना जमत नाही आजकालच्या मुलींना दुसऱ्याची स्तुती केलेलं. हे मेन पॉइंट आहे त्याच्यातला. मग ती काय म्हणते, खा तुझ्या आईचंच, तुझी आई करते ना कर, मला नाही येत, झालं. हे हातानं गोष्टी करतात, हे तुम्हाला आयडिया नाही. अगर गपचूप तिच्या समोर नसलं तरी अपमानास्पद बोलायचं समोर.
तिला बी मान सन्मान आहे. अगर तिला पुन्हा गुपित सांगायचं नसताना एकटेपणा एकांतमध्ये नाही, असं आईला थोडंसं असं बरं वाटत म्हणून म्हणतो, असं तर काहीतरी सांगून तिची समजूत घाल, समजूत म्हणजे ती राहील. कुणी केलेलं नसते करणीन फिरणीन काय, कशावर बी विश्वास ठेवता आणि माझं असं केलं तसं. मूळ गोष्ट ही अशी असते की आपण समजा तिच्याकडून चुकलं तरी सपादून नेऊन पुढे चालवायचं असतं, लगेच टाईट व्हायचं नसतं. संसार करायचा असेल ना तर चूक भूल माफ करून पुढे चालवायचं असतं, असं नाही. आता त्या पोट्ट्याला मी सांगतोय, त्याला पण असं म्हणलं, त्याला बाजूला घेतलं, त्यांना आईवडिलांना बाहेर लावलं, मी या गोष्टी बोललो, अरे बाबा असं नाही, नाही नाही मला काय बोलतो, नाही नाही आईवडील हीच माझे देव आहेत आणि त्यांचं मन दुखू दिलेलं मला खपत नाही, त्यांचं मन दुखवलेलं मला खपत नाही. मग त्यांचं मन दुखवलेलं तुला खपत नाही, तुला आयुष्यात बायको तुझ्यापाशी टिकणार नाही, तुला बायको मिळणार नाही, असं म्हटलं मी बी. त्यात काय, अरे बाबा तुझे आईवडील समजून घेत नाही त्याला काय करायचं? तुझे आईवडील बी समजून घेत नाहीत ना, ते समोरचे बाहेरची आलेली, तिच्या आईवडील सोडून आली तुमच्याकडे ती मुलगी, तिला समजून घ्या ना. ते घेत नाहीत आणि तू त्यांचंच ऐकतो, मग कसं तुझ्यापाशी बायको राहील? ते जाईल ना, कोण राहणार आहे तुझ्यापाशी? ह्या गोष्टी तुमच्यापैकी कुणाकडे बी असू शकतात, कुणीही नातलाग कुठेतरी घडत असतं तुमच्या बाबतीत सुद्धा, तुमच्या जवळच्या संबंधित लोकांमध्ये सुद्धा. तर ही गोष्ट टाळा. मी म्हणत नाही तीन तीन लग्न मोडले असं नाही म्हणायचं मला. तुम्ही आत्ताच्या मुली आल्या असली, नवीन जरी असलं तर तिला समजावून घ्या. आहेत मुली, पण आजकालच्या मुली पहिल्यासारखा दबून राहत नाहीत. का ग म्हणलं की कार म्हणतात ती लगेच. ती आता जमाना चेंज झाला, डिजिटल जमाना आहे, डिजिटल. उलसक बी सहन करायचे गेल्या त्या पूर्वीच्या बाया, नवऱ्याची वाट बघत बघत, म्हणजे वाट बघायच्या, जेवत नसत, दिवस दिवस जेवत नसत ते, नवरा जेवल्याशिवाय त्यांना जेवायचं नव्हतं जमत. आताच्या काय नाही, तू तिकडंच खप म्हणत्यात, मी आता वडापाव खाऊन घेते तोपर्यंत, मला भूक लागली, नाहीतर चमचमीत काहीतरी करून खात्यात, त्याची वाट बघत नाहीत ती. प्रेम प्रेम गेलं उडत, काय राहिलं नाही आता तसं, काळ बदललाय. ती नवऱ्याविषयी काही त्यांना माया दया कुणा नाही, आता फक्त संसार चालवायचा म्हणून चालवायचा, असं कसं राहायचं म्हणून, नाहीतर तसं आता राहिलंच नाही. आता इथून पुढे तर खूप खराब गोष्टी आहेत, अशा खूप आहेत खराब गोष्टी.
टिकणार नाही संसार, टिकना गेलेत, टिकणार सुद्धा नाहीत, दोघांचं बी जमणार नाहीत. कारण हे ते नवीन सगळंच निघालंय, स्वयंपाक करायचा नको वाटतो, चला हॉटेलून मागवून घ्यायचं, हे सगळं बिघडलंय. त्याचं फक्त समजून एकामेकाला घेऊन आपलं चालवायचं कसं तरी प्रपंचाचा गाडा. असं जास्त आता बोलायला जमत नाही मुलींना, आणि त्या मुलींना बी तुम्हाला मुलीचीच बाजू म्हणून नाही तर मुलींनी बी नवऱ्याचं समजून घ्यावं. आपला संसार करायचा असेल तर व्यवस्थित करावं, एकामेक त्याला नवरा जरी बोलायला लागला तरी शांत बसावं आणि बायको जरी बडबड करेल तर थोडं शांत बसावं, समजून घ्यावं. तडकाफडकी लगेच धडाधड निर्णय घ्यायचे नाही ते. तर समजून घ्या आणि संसार टिकवा. आजकाल फार जरा अवघड झालंय, एवढंच मला आज सांगायचं होतं. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.